मित्रांनो, मला लागली होती भूक, तर त्यामुळं मी आता पटकन थोडंसं की नाही एक चटपटीत असा नाश्ता करणार आहे तयार. त्यासाठी मी घेतला आहे एक वाटी पीठ, म्हणजे क-, गव्हाचं पीठ आहे हे. अं, गव्हा एक वाटी गव्हाचं पीठ, कांदा आणि एक हिरवी मिरची चिरून घेतली आहे, चटणी हळद घेतली आहे आणि कढईमध्ये टाकली आहे तेल. आता आपण गॅस ऑन करून घेऊ. बॅटरी उतरली,
कानात मय झाला का त्याच्या?
तेलात कांदा टाकून घेत
कारलं खाल्लं,
हा,
आहे.
कारलं
असं काय कोण आहे?
कारलं खाल्लं ना म्हणून.
अहो, कानात वय वय करत आहे मी आडी चाललं तर काय घरी पाहिलं ते कसं करायला लागलं ते. ए मग खाऊ घालून काही चांगलं.
कांदा लाल झालेला आहे. आता मी त्याच्यात चटणी टाकून घेत आहे. हळद आणि चटणी टाकलेली आहे मी. गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. याला थोडंसं गरम करायचं आहे. थोडंसं मंद आचेवरच होऊ द्यायचं आहे, नाही तर गव्हा आपलं जे पीठ आहे ते थोडंसं जळू शकते. मी थोडंसं भाजून घेत आहे याला चांगलं. चवीपुरतं मीठ आणि आता त्याच्यात पाणी टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. वरतून घालत आहे कोथिंबीर. मित्रांनो, कधी कधी आपल्या इथं पोहे वगैरे रवा वगैरे काहीच नसतो, त्यावेळेस आपण हे झटपटीत गव्हाचं पीठ आपल्या घरी नेहमीसाठीच असते, तेव्हा आपण हे मस्त करून पटकन सटकन मुलांनाही देऊ शकतो आणि आपणही खाऊ शकतो. गरम गरम उकडपेंडी तयार आहे. तुम्ही याच्यात दही टाकू शकता आणि आणखी का म्हणतात त्याला शेंगदाणे वगैरे तुम्हाला जे टाकायचं ते टाका. मला शेंगदाणे आवडत नाही आणि दह्यामुळे ॲसिडिटी होते, त्यामुळे मी ते टाकलेलं नाही आहे.
खूप छान, अति सुंदर, मस्त झालेला आहे मित्रांनो.
भैयाला आवडलं नाही, भैयाला आवडलं नाही म्हणते.
भया
<laughs>
भया दिला ना भया घ्या.
भैया तू खाते का?
आ, मस्त मस्त
छान झालेला आहे.
कसं झालं?
मस्त झालं, एकदम मस्त झालं, एकदम टेस्टी.
नाच भैया, डान्स कर.
भवानीचे. अरे गोंधरी
ढोलकीवाला आला आमच्या घरी.
बघा मित्रांनो, आमच्याकडे ढोलकीवाले आले, ढोलकी वाजवत आहे.
गोंधरी आम्ही आंब्याचे गोंधरे. गोंधरी गोंधरी आम्ही आंब्याचे गोंधरे. गावात देऊ घाला
नाचा.
तुझ्या भवानीचे. अरे गोंधरी गोंधरी आम्ही आंब्याचे गोंधरे.
भैया कर डान्स कर भैया.
गोंधरी गोंधरी आम्ही आंब्याचे गोंधरे.
आमच्या तिथे व्हिडिओ कॉल मध्ये नाचत आहे.
पाची पांडवाचे तुझ्या भवानीचे.
<laughs>
अरे गोंधरी गोंधरी आम्ही आंब्याचे गोंधरे.
काही नाचते
माऊर घराणा तुझ्या भवानीचे.
भैया. पाहते लेकाचं.
भैया नाच, ए भैया नाच,
अरे गोंधरी गोंधरी आम्ही आंब्याचे गोंधरे.
नाच भैया. भैया पण सोबत वाजवत आहे.
पहिले कसं काय दिसते इकडून?
हम्म, बाय कर भैया, बाय.
कर बाय आपण
हा टाटा.
हो, भया मागं लागला, आपण सोबत जातो म्हणते ते भैया. हा, नेऊ देऊ, नेऊ देऊ का भयाला?
नेतो म्हणते म्हणा भैया, नेलं म्हणा नेलं.
जाऊ देऊ का बाई? जाऊ देऊ का भयाला आपल्या? आ.